सर, दिवाळीचे फराळ देशबाहेर पाठवण्यासाठी काय प्रक्रिया राबवल्या जातात? आपल्या पोस्टमध्ये पोस्ट ऑफिसमधून काय विशेष सुविधा दिली जाते?
दिवाळीचा फराळ Pimpri-Chinchwad शहरातून सर्वच पोस्ट ऑफिसमधून पाठवण्याची व्यवस्था सुरू केलेली आहे. त्यामध्ये विशेषतः म्हणजे कस्टमरला आपलं स्वतःचं जे काही सामान पाठवायचं आहे तेवढ्याच वस्तू या ठिकाणी घेऊन यायच्यात आणि त्या आल्यानंतर पोस्ट ऑफिसमध्ये त्याची पॅकिंगची व्यवस्था व्यवस्थितरित्या केलेली आहे आणि अशा पद्धतीने ते पॅकिंग करून परदेशात स्पीड पोस्ट किंवा पार्सल अशा माध्यमातून ते फॉरेनला पाठवू शकतो.
देशाबाहेर फराळ पाठवताना काही विशेष नियम आहेत का किंवा किंवा विशेष काही वजनी मर्यादा आहेत का?
असं काही नाही आहे. आपण आपल्याला ज्या काही वस्तू पाठवायच्या आहेत त्या आपण एक किलोपासून तर वीस किलोपर्यंत अशा वेगवेगळ्या वेट वजनामध्ये ते आपण परदेशात पाठवू शकतो. फार फार तर आपण त्याच्यामध्ये दहा किलो वीस किलोचं पार्सल जर असेल तर त्याच्यामध्ये आपण दोन दहा दहा किलोची पार्सल बुक करून आपण ती पाठवू शकतो.
कोणत्या देशातून सर्वात जास्त मागणी किंवा पाठवणी दिसते?
सर्वात जास्त मागणी रशिया, ऑस्ट्रेलिया या देशामधून भारतातली लोकं त्या ठिकाणी सगळ्यात जास्त दिवाळी फराळ पाठवतात. त्याचं कारण आहे की आपली जी काही मुलं आहेत ती मुलं मुली परदेशात शिकण्यासाठी आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना आपले पालक भारतातून दिवाळीचा फराळ पाठवण्याची व्यवस्था करत आहेत.
सर, गेल्या वर्षी किती किलो फराळाचा आपण पाठवणी केली आणि या वर्षी किती किलोची मर्यादा असणार?
गेल्या वर्षी आपण जवळजवळ Pimpri-Chinchwad शहरामधून पंच्याण्णव लाख रुपयाचा रेव्हेन्यू डिपार्टमेंट ऑफ पोस्टला मिळाला आणि त्या माध्यमातून सगळ्यात जास्त दिवाळी फराळ हा Pimpri-Chinchwad शहरामधून पाठवण्याची व्यवस्था सर्व पोस्ट ऑफिसनी स्वीकारली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं कस्टमरला सर्व्हिस देऊन तो फराळ फॉरेनला पोहोचलेला आहे.
सर, फराळ सुरक्षित पोहोचण्यासाठी लोकांना काय सल्ले देता?
फराळ सुरक्षित पोहोचण्यासाठी आम्ही आमच्या स्टाफला पण सांगितलेलं आहे, येणाऱ्या कस्टमरला काय पाठवायचं काय पाठवायचं नाही हे माहीत नाही, तर शक्यतो लिक्विड स्वरूपामध्ये ज्या काही वस्तू असतील त्या पाठवू नका.
जेणेकरून ते फराळ तिथं पुढं पाठवताना डॅमेज होणार नाही आणि बाकी ज्या खराब न होणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्या व्यवस्थितरित्या बॉक्समध्ये घालून त्याच्यावर ते रॅपिंग करून, रॅपिंग केल्यानंतर त्याला पुन्हा डिपार्टमेंट ऑफ पोस्टच्या पॅकिंगची मशीन आहे आपल्याकडं, त्या मशीनच्या माध्यमातून पॅकिंग करून ते सुव्यवस्थित आणि कमी वेळामध्ये कसं फॉरेनला जाईल त्याची दक्षता पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून घेतली जाते.
देशाबाहेर असलेल्या भारतीयांसाठी तुमचा काही खास दिवाळी संदेश आहे का?
विशेषतः म्हणजे की हा संदेश आहे की तुम्ही भारतातून परदेशामध्ये शिकण्यासाठी गेलेला आहेत, नोकरीनिमित्त गेलेला आहात आणि जर तुम्ही पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून जर काही आपला दिवाळी फराळ किंवा इतर वस्तू जर तुम्ही मागितल्या तर त्या इतर कुरिअरपेक्षा त्याचे रेट जे आहेत ते खूप नॉर्मल आहेत, स्वस्त आहेत. कुरिअरचे रेट हे जास्त आहेत आणि ते न परवडण्यासारखे आहेत, परंतु पोस्टाचे दर जे आहेत, पाठवण्याचे दर, ते अतिशय कमी प्रमाणात पैसे घेतले जातात आणि त्या पद्धतीने ते पाठवले जातात.